पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra राज्य अंगणवाडी कृती समितीतर्फे Anganwadi Sevika आणि मदतनीस यांचा विविध मागण्यांसाठी 5 डिसेंबरपासून बेमुदत संप सुरू आहे. मानधन नको, वेतन द्या, सरकारी सेवेत सामावून घ्या. मागील काही वर्षांपासून अंगणवाडी सेविकांचे काम मोबाईलवर सुरू आहे. उपलब्ध माहिती भरणे, डेटाची नोंद करणे, मुलांची माहिती, पोषण आहारासंदर्भातील तपशील मोबाईलवर भरावे लागतात. मात्र कामाच्या मानाने मानधन अतिशय कमी मिळते अशी भावना आहे. यासह विविध मागण्यांसाठी आज पंढरपुरात अंगणवाडी सेविकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून पंढरपूर पंचायत समिती तसेच तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी बोलताना Anganwadi Sevika संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका मांडली.
पर्यंत आमचा Maharashtra माझं नाव आशा दिनकर कांबळे, मी Anganwadi Sevika, शहरी अध्यक्ष आहे अंगणवाडी. आणि 4 डिसेंबरपासून आम्ही संपावर आहोत. आमच्या बायका संपात तर किती किती तिघी जणी हयात गेल्या, पण ह्या सरकारला काही जाग आली नाही. आमच्या मुख्य मागण्या काय आहेत? मानधन नको, वेतन हवं. आम्हाला मोबाईल म्हणले, नवीन मोबाईल दिला नाही. नाही, रिटायर झालेल्या बायकांसाठी आम्ही त्या बायकांसाठी 100 रुपयापासून त्या बायका काम करतात, त्यांना पेन्शन मिळालीच पाहिजे, ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, नवीन मिळाले पाहिजे आणि मानधन नको, वेतन हवे, ही आमची मुख्य मागणी आहे. तरी पण सरकारला जाग येईना. आमच्या 3 बायका मयत झाल्या तरी पण ह्या सरकारला जाग आली नाही. म्हणून तर आम्ही हे सगळ्यांचं ऐकून की हा पंढरपुरात तहसील कार्यापर्यंत हा मोर्चा न्यायचा आणि आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही संप बंद करणार नाही. राहणार. आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही अक्षरशः तर आम्ही अक्षरशः इलेक्शनला ह्या 2 लाख Anganwadi Sevika मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत. त्यामुळे सरकारला हे मान्य करावंच लागेल. आमदाराच्या सुद्धा दारात बसणार आहेत.
आमदाराच्या ओळख.
आणि एक म्हणलं
मुख्यमंत्र्यांपर्यंत पाय धरलेत लोकांनी.
बायकांनी काय काय मुख्यमंत्र्याच्या पायावर लोळण घातलं तरी सुद्धा ह्या सरकारला जाग येईना.
खूप मागण्या एवढ्याच आहेत की आम्हाला मानधन नको आहे, वेतन हवं आहे, ग्रॅज्युएटी हवी आहे, पेन्सिल हवी आहे. आजकाल मुलांना कुणीही सांभाळत नाही. आज आमच्याजवळ आमचं जीवन आहे तोपर्यंत, आमच्या अंगात रक्त आहे तोपर्यंत आम्ही करू शकतो. आजकालची मुलं आईला सांभाळू शकत नाही. आम्हाला पेन्सिल पण नाही मिळाल्यानंतर 1 लाख रुपये देतात, ती पण त्यांच्या मागं लागून लागून घ्यावं लागते, त्याच्यातही आमचं काही भागत नाही. नंतरचा आमचा विचार काय केलाय का सरकारने, त्यासाठी आम्हाला पेन्सिल ही हवीच आहे. आमचं आंदोलन जोपर्यंत आमच्या मागण्या होत नाहीत, आता दीड महिना झाला आणि ह्या अंगणवाडीमध्ये जास्तीत जास्त महिला, परित्यक्त महिला आणि विधवा महिला आहेत. तर परित्यक्त महिला, विधवा महिलांचं कसं असतंय, फक्त त्यांच्या एकट्यावर घर चालतंय. ज्यांना ज्यांना 2 मुलं 3 मुलं आहेत ती सांभाळायची, त्यांच्या मुलांची शिक्षण करायची. एखादं लोन जरी करायचं झालं तरी 10,000 पगार असली लोन सुद्धा कोण देत नाही.